अमरावती महानगरपालिकेने नव्याने मालमत्ता कर आकारला असून मालमत्ता कर वसुली केली जाणार आहे. कर वसुलीसाठी सहाय्य करावं यासाठी केबल ऑपरेटर्सची बैठक मनपा आयुक्त देविदास पवार यांनी घेतली. केबल ऑपरेटर हे केबलच्या निमित्ताने घराघरात पोहोचतात, तेव्हा केबल ऑपरेटर्सनी नागरिकांना मालमत्ता कर भरण्यास प्रवृत्त करावं असं आवाहन मनपा आयुक्त देविदास पवार यांनी केलं आहे. ऑपरेटर्सनी देखील त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला.
अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त देविदास पवार यांनी केबल ऑपरेटर्स असोसिएशनची बैठक घेतली. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मालमत्ता कर वसुली जास्तीत जास्त व्हावी याकरिता आयुक्त प्रयत्नरत आहेत. केबल ऑपरेटर्स हे केबलच्या निमित्ताने घराघरात पोहोचतात, तेव्हा केबल ऑपरेटर्सनी नागरिकांना कर भरण्यात प्रवृत्त करावं असं आवाहन बैठकीत केलं. मनपा आयुक्तांच्या आवाहनाला केबल ऑपरेटर्सनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून स्वतः टॅक्स भरून ती पावती दाखवून नागरिकांना टॅक्स भरायला लावू असं केबल ऑपरेटर्स अध्यक्ष प्रकाश गिडवानी यांनी सांगितलं.
अनुषंगाने कायद्याच्या अधीन राहून त्यामध्ये घसारा किती देता येते आणि सूट किती देता येते याचा आम्ही विचार केलेला आहे. सव्वा दोनशे रुपये पर स्क्वेअर मीटरला आमचे रेट लावलेले होते. यामध्ये कायद्याच्या तरतुदीमध्ये राहून आम्ही याच्यामध्ये घसारा दिलेला आहे. हा घसारा इमारतीच्या वयानुसार दिला आहे. इमारत किती वर्षाची जुनी आहे यानुसार आम्ही दिलेला आहे. आणि यामध्ये साधारणपणे मी सव्वा दोनशे रुपयाचा जो दर आहे हा दोनशे बारा रुपयापासून ते दोन केलेला आहे इमारतीच्या वयानुसार. त्यामुळे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की मालमत्ता कर भरावा व विविध सेवा व विकास करण्यासाठी महापालिकेला सहकार्य करावे. धन्यवाद.
म्हणजे टॅक्स आकारणी करत असताना आपण जे रेट फिक्स करतो की साधारणतः वस्ती प्रकार, बांधकाम प्रकार, बांधकामाचं वर्ष हे सगळं विचारात घेऊन आपण केलं. तर आता दोन हजार पाच सहाचे जे होते ते नव्वद रुपयाचा रेट होता पर स्क्वेअर मीटरचा, टेबलमध्ये पहिला कॉलम दिलेला आहे. तेवीस चोवीसमध्ये आपण तो रेट दोनशे पंचवीस केला होता. म्हणजे सध्याची सी एस आर, सध्याचे आस्थापना खर्च किती वाढला किंवा कुठले जे असतील तर कशा पद्धतीने वाढले ते पाहून हे करायचे असतात, त्यानुसार आपण दोनशे पंचवीस केला होता. परंतु मग त्यामध्ये हे झालं की थोडंसं एकदम झालं बाबा पंधरा वर्षांत वाढवताना अचानक एवढं वाढवणं हे अशा पद्धतीचं सगळं चालायला लागलं. त्यामुळे आपण घसारा तक्ता जो आहे खाली ना तक्ता क्रमांक अ म्हणून दिलेला आहे, त्याच्यामध्ये बिल्डिंगच्या वयानुसार म्हणजे दहा वर्षापर्यंत असेल तर काही दिली नव्हती सूट, अकरा ते वीस असेल तर दहा टक्के, म्हणजे कशावर हे वरच्या दोनशे पंचवीसच्या रेटवर, कारण ते दोनशे पंचवीस फिक्स केलं आणि त्याच्यात कुठेतरी त्याच्यात तर कमी करू शकत नाही आपण, मग बिल्डिंगच्या वयानुसार घसारा देऊ या पद्धतीने आपण त्याला कॅल्क्युलेट केलं. मग यानुसार आपण सुरुवातीला जे आपण नोटिसेस दिलेले आहेत ते या पहिल्या तक्त्यानुसार दिले. म्हणजे ऑलरेडी दोनशे पंचवीसचा जो रेट होता तो पहिल्या सुनावणी नोटीस देत असतानाच आपण हे पहिला तक्ता लावून कमी केला होता. म्हणजे यानुसार जर पाहिलं तर हा रेट साधारणतः मॅक्सिमम दोनशे दोन रुपये आणि मिनिमम एकशे पस्तीस पर्यंत ऑलरेडी आला होता खाली.
त्याच्यानंतर पुन्हा हे सुनावणी झाली, जवळपास अडतीस हजार आक्षेप आले होते. त्यातले काही मायनर होते, जसं सरांनी सांगितलं की काही नाव दुरुस्ती, वेलांटी, उकार जशी या टाईपचे काही होते. आणि जवळपास सगळ्यांचं होते की थोडा होईल का कमी, थोडा होईल का कमी, हा एक विषय होताच.
पावणे पावणे सात पावणे सातपर्यंत.
मग त्यानुसार अजून एक तक्ता केला आणि हा आपण पुन्हा लागू केला याच्यामध्ये. तर यानुसार याच्यात काय केले, ब्रेक्स वाढवले आपण. म्हणजे जसं पहिले शून्य ते दहा वर्ष वयाची जर बिल्डिंग असेल तर आपण त्याला घसारा द्यायचोच नाही, तर आपण पाच वर्षाचा केला. म्हणजे शून्य ते पाचमध्ये नाही देणार कारण नवीन आहे, कारण नियमातच असेसमेंट दर पाच वर्षाला असल्यामुळे त्याच्या त्या दरम्यानच्या बिल्डिंगला आपण देऊ नाही शकत. म्हणून मग सहा वर्षापासून सुरू केलं. म्हणजे हा एक स्लॅब वाढवला आपण पाच टक्क्याचा. आणि पुढचे जे स्लॅब आहेत त्यात आपण दहा दहा वर्षाचे जे होते त्याऐवजी आपण पाच पाच वर्षाचे केले दहा वर्षाऐवजी. म्हणजे दर पाच वर्षाला असेसमेंट झाली तर एक डिप्रिसिएशन देऊ. या पद्धतीने आपण छत्तीस वर्षाचे वर म्हणून शेवटचा आहे सेकंड तक्त्यामध्ये खाली तो चाळीस टक्के दिसतो आपल्याला. आणि चाळीस टक्के प्लस जनरल डिप्रिसिएशन आपण दहा टक्के दिलं, म्हणजे असं पन्नास टक्क्यापर्यंत दिलं सर्वात हायेस्ट रेटमध्ये. म्हणजे रेसिडेन्शियल प्रॉपर्टीमध्ये अवर्ग वस्ती प्रकार असेल, अवर्ग बांधकाम प्रकार असेल तर अशा इमारतीला आपण पन्नास टक्क्यापर्यंत मॅक्सिमम चाललो. या पद्धतीने दिल्यामुळे आपला जो रेट पडतो.
आज महानगर पालिका में माननीय पवार साहब ने हम केबल ऑपरेटर को बुलवा के मतलब जो टैक्स लोगों के ऊपर थक बाकी है और टैक्स का वाड़ जो हुआ है उसके वजह से लोग जो टैक्स नहीं भर पा रहे, तो पवार साहब ने अच्छी से मीटिंग ली है कि भाई आपका घर हर घर में पहुंचना, डायरेक्ट पहुंचते हो तो आप उनको समझा के इकतीस मार्च तक आप हमको सहयोग करो। उनके लिए अभिनंदन उनका कि हमको उन्होंने इतना अच्छा मतलब मतलब हमारे ऊपर विश्वास रखा, तो ये हम बिल्कुल उनमें सहयोग करेंगे ही करेंगे। और हम जितने भी ऑपरेटर यहाँ आए हुए थे, सबसे पहले हम अपने पैसे भरेंगे और उसके बाद में वो पावती दिखा के सभी कस्टमर को, हमारे केबल कस्टमर को उनको दिखाएंगे कि भाई हमने भी भर के दिया है भाई और ऐसा कुछ नहीं है। और वार्ड तो है ही, उसका कोई प्रश्न ही नहीं है। जब अगर आप अपने मकान बनाए थे पहले तो सौ रुपये में बोरी ले आऊँगा सीमेंट की, एक सौ साठ रुपये में ले आऊँगा, चार सौ रुपये में ले रहे हो, तो वैसे ही टैक्स का भी मैटर है। तो आप सहयोग दीजिए, वही हमारे पैसे वो घूम फिर के हमारे ही सहयोग में आते हैं। प्रशासन अपने पास नहीं रखते, हॉस्पिटल का है या नाली साफ सफाई, ये जो जितना भी है, स्कूल का खर्चा, ये सारे वो उसमें से करते हैं, कोई अपने पास नहीं रखते। तो आप भी अपना खुद को सहयोग दे रहे हो ऐसा समझ के आप अपना टैक्स इकतीस मार्च के अंदर दो हज़ार चौबीस के अंदर पहले भरिए। आपको मेरा यही रिक्वेस्ट है और धन्यवाद।